जालना शहरातील महानगरपालिकेने स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर जलतरण तलाव स्विमिंग पूल सुरू करा. आम आदमी पार्टीचे जिल्हा संघटक सुभाष देठे यांचे जालना महानगरपालिकेला निवेदन. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर जलतरण तलाव स्विमिंग पूल इथे एक घटना घडली तर स्विमिंग पूल बंद केला जातोय. समृद्धी महामार्गावर रोज हजारो वाहनांचा अपघात होतोय, अनेकांचा मृत्यू होतोय, तेव्हा बंद केलं जात नाही. आम आदमी पार्टीचे जिल्हा संघटक सुभाष देठे. जालना शहरातील छत्रपती संभाजी उद्यान बाजूला असलेला स्वातंत्र्यवीर दामोदर सावरकर जलतरण तलाव स्विमिंग पूल गेल्या अनेक दिवसांपासून बंद पडलेला आहे. आम आदमी पार्टीचे जिल्हा संघटक सुभाष देठे यांनी जालना महानगरपालिकेला अनेक वेळा निवेदन दिलंय, मात्र जालना महानगरपालिकेने याकडे दुर्लक्ष करत आहे. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर जलतरण तलाव स्विमिंग पूल इथे पाण्यामध्ये एका शिक्षकाचा मृत्यू झालाय. एक घटना घडली तर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर जलतरण तलाव स्विमिंग पूल बंद केला जातो. समृद्धी मार्गावर रोज हजारो वाहनांचा अपघातात हजारो जणांचा मृत्यू होतो. समृद्धी महामार्ग बंद केला जात नाही. यामध्ये स्वातंत्र्यवीर दामोदर सावरकर जलतरण तलाव सुरू करण्यामध्ये प्रशासनाने गांभीर्यानं घेतलं नाही. आम आदमी पार्टीचे जिल्हा संघटक सुभाष देठे यांनी आज दिनांक 3 जून रोजी सकाळी 10 वाजता माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
सर, जालना महानगरपालिकेचा स्विमिंग पूल असताना बंद करायची वेळ आली, काय सांगणार आज?
पूर्वी जालना नगरपालिकेने एक सुंदर असा स्विमिंग पूल बांधला होता आणि त्या स्विमिंग पूलमध्ये खूप जालना वासी गोरगरीब मुलं शिकलेत. परंतु एक घटना घडली आणि त्यामुळं तो स्विमिंग पूल गेली 5-6 वर्ष बंद आहे. माझ्या असं ऐकण्यात आलं की आता घाट घातला की त्याची खोली कमी करताय. माझं असं मत, एक घटना घडली की सडनली अचानक घडली, काही हे झालं नाही, त्याच्यामुळं तो बंद पडला आहे. समृद्धी महामार्गावर दररोज हजारो लोक मरत आहेत, तो शासनानं बंद केला आहे का? आणि याच्यामुळे जालन्यातल्या सर्वसामान्य माणसांना जे जलतरणचे धडे घ्यायचे होते, शिकायचे, जे आज अत्यावश्यक आहे जीवनामध्ये, ते त्यापासून जालनावासी वंचित राहत आहेत. दररोज जालना शहरामध्ये नाही, महाराष्ट्रात दररोज पाण्यात डुबून मरण्याच्या घटना घडत आहेत आणि जालनावासी तरी गांभीर्याने घेत नाही. म्हणजे विशेष करून प्रशासन, याच्यामध्ये प्रशासनाचं फारच निष्काळजीपणा आणि फार काही गांभीर्याने घेत नाही. त्यांना येणं जाणं त्यांच्या नोकऱ्यात, पण एवढी मोठी जालन्याच्या लोक सामान्य माणसाच्या टॅक्समधून तो स्विमिंग पूल केलेला होता, तो बंद पाडून टाकला आहे.
आमचं असं मत आहे, मी एक ट्रेनर म्हणून, की जालन्यातल्या प्रत्येक मुलाला स्विमिंग आलं पाहिजे. कुठलाही विद्यार्थी स्विमिंग येत नाही म्हणून, जलतरण येत नाही म्हणून तो त्याच्या जीवनाला मुकू नाही. कुठल्याही अपघातात स्विमिंगच्या तो वाचला पाहिजे, अशी माझी इच्छा आहे. आणि गेली 35 वर्ष मी जलतरणाचे धडे देतो जालना जिल्ह्यामध्ये. बहुतेक जालन्यातले बरेच विद्यार्थी इथले जे स्विमर आहेत ते माझ्याकडून त्यांनी जलतरणाचे धडे घेतलेले आहेत. 3 वर्षापासून तर 70 वर्षापर्यंत माणसांना मी इथे जलतरणाचे धडे दिले. अनेक वर्ष हॉटेल अमितमध्ये मुलांना प्रशिक्षण देतो आहे. आत्ता नवीन हा आर्यन स्विमिंग पूल झाला आहे चौधरीनगरचा, इथेही गेली 3 महिन्यापासून हे क्लास म्हणजे प्रशिक्षण चालू आहे. मुलं येतात, मुलं पालक सहकार्य करतात, मुलांकरता वेळ काढतात आणि दोन पैसे खर्चही करतात. आमचं मत आहे की बा सर्वच पालक एवढा पैसा देऊ शकत नाही, त्याकरता महानगरपालिकेचं कर्तव्य आहे. महानगरपालिका टॅक्स वसूल करते, टॅक्समधून एक स्वतंत्र पुरुषांसाठी आणि एक स्वतंत्र महिलांसाठी स्विमिंग पूल असावा अशी आमची मागणी आहे. पण त्याकडे फार काही लक्ष दिलं जात नाही. आणि जो स्विमिंग पूल आहे जर त्याची खोली कमी करून तर इथले राज्यस्तरीय खेळाडू, नॅशनल खेळाडू कसे तयार होतील? त्याला ती खोली, डायव्हिंग बोर्ड असला पाहिजे, नॅशनल दर्जाचा स्विमिंग पूल असला पाहिजे. जे स्विमिंग पूल जालन्यात आहे ते खाजगी आहेत, लोकांनी लोकांच्या पैशातून उभं केलेले आहेत.